जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री सदगुरू चरित्र ज्ञान विवरण अध्याय चौदावा. क्रूर यवन शासनम सायंदेव वरप्रदान्ना. श्री गणेशाय नमा. श्री सरस्वते नमा. श्री सद्गुरुभ्य नमा. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अतिविषेका एक चित्ते परियसा. जय जय योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तिली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. श्री सद्गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भोवनी तयावरी संतोषिनी प्रसन्न झाले परियसा. श्री सद्गुरु भक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियसा. तया सायंदेव द्विजाशी श्री सद्गुरु बोलती संतोषी भक्त होरे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचन सायंदेव विप्रकरी नमन माथा ठेवणी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू अविद्या माया दिससे नरू वेदा अगोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तू चिहोशी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णावयासी शक्ती कैची अम्मासी मागे नये काता तुम्हासी ते कृपा करणे श्री सद्गुरुमूर्ती. माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी इय सौख्य पुत्रपुत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी पुनरपी विनवी करुणावचनी सेवा करतो द्वार येऊनी महाशूर क्रूरसे. प्रति सवस्तरी ब्राह्मणासी घात करतो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलवितीशी मजाजी. जाता तया जवळ आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाली तुमचे चरण मरण कैसे आपणासी. संतोषिनी श्री सद्गुरुमूर्ती अभयंकर आपुल्या हाती विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणून भय सांडूनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे संतोषिनी प्रिय भावे पुनरपी पाठवेल आम्हापाशी. जवरी तू परतो न येसी असो आम्ही भरवसी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथून. निजभक्त आमचा तू होसी पारंपार वंशवंशी अखिलाभिष्ट तू पावशी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्रपुत्री अखंड लक्ष्मी दयाघरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यमजैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होणे गृहात गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी श्री सद्गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शी अग्निसी श्री सद्गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची पिलियासी सर्प तो कवणे परी ग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री सद्गुरूंची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री सद्गुरु कृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय, श्री सद्गुरु कृपा ज्यासी होय, यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृत होऊन परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तयेवेळी. स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करतो अवयव पाही, विप्र एक आपणासी. स्मरण झाले तयेवेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळी, म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवणी, जावे त्वरित परतोणी, वस्त्रे भूषणे देऊनी, निरोप देतो तयेवेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र, गंगातीरी असे वासर, श्री सद्गुरूंचे चरण दर्शना. देखोनिया श्री सद्गुरूंसी नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी, सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषिनी श्री सद्गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासती, दक्षिण देशा जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचन, विनवितसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईल समागमे. तुमचे चरणाविने देखा, राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका, तुची देवा कृपा सिंधू. उद्धरावया सगरांसी, गंगा आणिली भूमीसी, तैसे स्वामी आम्हासी, दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती, आम्हा सोडणी कायनीती, सवे येऊ हे निश्चिती, म्हणून चरणी लागला. येणे परी श्री सद्गुरूंसी, विनवी विप्र भावेशी, संतोषिनी विनयसी, श्री सद्गुरु म्हणती तयेवेळी. कारण असे आम्हा जाणे, तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे, सवस्तरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भ्रात, मिळवणी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणून हस्त ठेवी ती मस्तके, भाक देती तयेवेळी. ऐसे परी संतोषिनी श्री सद्गुरू निघाले तेथोनी, जेथे असे आरोग्य भवानी, वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री सद्गुरू आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयासी, होते शिष्य बहुवसी, त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे श्री सद्गुरु चरित्र कामधेनू, सिद्धमुनी विस्तारून सांगे नाम करणीस. पुढील कथेसा विस्तारू, सांगता विचित्र अपारू, मन करुणी एकाग्रू, ऐका श्रोते सकळिक हो. इति श्री सद्गुरु चरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन शासनम सायंदेव वर प्रदान नाम चतुर्दशोध्याय. श्री सद्गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री सद्गुरु देव दत्त. जय जय रघुवीर समर्थ.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ.